नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. आज आपण मेष राशीच्या जातकांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहेत. मेष राशीच्या जातकांसाठी कर्मभावाचे आणि लाभभावाचे स्वामी शनि महाराज अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून वक्री अवस्थेचा अंत करून मार्गी होतील आणि ही शुभ अवस्था सत्तावीस जुलै दोन हजार सव्वीस पर्यंत राहणार आहे. या काळात तुमच्या जीवनात कोणते बदल, कोणते लाभ आणि कोणत्या गोष्टींची सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, शनी मार्गी झाल्यावर मिळणारे पाच मोठे लाभ असतात ते म्हणजे विदेश किंवा बाहेर गावाच्या संबंधित मोठी प्रगती होते. शनी द्वादश भावात मार्गी होत असल्याने विदेशात जाण्याची इच्छा असो, जॉब सर्च करत असो, तुम्हाला स्टुडंट व्हिसा पाहिजे असेल किंवा एक्सपोर्ट इम्पोर्टचा व्यवसाय असेल तर हे सर्व तुमचे जे अडथळे तुम्हाला अडचणी येत आहेत त्या सर्व दूर होतील आणि संधीची दारं उघडतील. जन्मस्थानापासून दूर दुसऱ्या राज्यातही नवीन जॉब किंवा व्यवसायाची संधी तुम्हाला प्राप्त होऊ शकते. या काळात तुमच्या इच्छा पूर्ण होण्यास सुरुवात होईल. गाडी, घर, लक्झरी वस्तू ज्या गोष्टींसाठी तुम्ही वाट पाहत होतात त्या पूर्ण होण्याची आता प्रबळ शक्यता आहे. शनी हे न्यायप्रिय ग्रह असल्याने पूर्वी तुमच्या मेहनतीचे कौतुक न होत असल्याची भावना असेल तर आता तुमचे रुतबे वाढतील, वर्चस्व वाढेल, प्रमोशनचे मार्ग खुले होतील आणि नोकरी जाण्याची भीती पूर्णपणे दूर होईल. जुने कर्ज किंवा लोन फेडण्यात अडचण येत असेल तर या काळात नवीन मार्ग, नवे उपाय तुम्हाला सापडतील आणि आर्थिक जे दडपण आहे ते आता कमी होणार आहे. तुमचे गुप्त शत्रू असतील किंवा ऑफिसमध्ये पॉलिटिक्स होत असेल, विरोधक असतील, कोणीही तुमचं काहीही वाईट आता करू शकणार नाही. शनी तुमचं पूर्ण संरक्षण करणार आहेत, तुम्हाला एक संरक्षक कवच निर्माण करून देणार आहेत. आता जाणून घ्या कोणत्या पाच गोष्टींची सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. तर अनावश्यक खर्च टाळा. द्वादश भावातील शनी अनावश्यक खर्च करवू शकतात. बँक बॅलन्स ढासळू नये म्हणून खर्चात काटकसर आवश्यक आहे. आरोग्याची विशेष काळजी घ्या. शरीर दुखणं, थकवा, गॅस्ट्रिक, ॲसिडिटी, अपचन अशा तक्रारी तुमच्या वाढू शकतात. यासाठी तुम्ही योग, प्राणायाम आणि डाएटवर लक्ष द्या. कामात आळस तुमचा वाढू शकतो. उद्या करू हा स्वभाव वाढतो. मनातल्या कामांची यादी बनते पण पूर्ण कधीच होत नाही. मग संधी हातातून निसटू शकते. कुटुंबातील संबंध जपून ठेवा. वाणीचा गैरवापर, राग, कटू बोलणं यामुळे घरात तणाव निर्माण होऊ शकते. संयम फार आवश्यक आहे. भाग्यावर अवलंबून राहू नका. शनी साडेसातीचा काळ सुरू आहे, त्यामुळे जास्त मेहनत, जास्त यश हेच सूत्र आहे. फक्त भाग्यावर विसंबून राहिल्यास कामं विलंबित होतील. तुमच्या जन्मकुंडलीत शनीची स्थिती चांगली आहे हे तपासून तुम्ही पहा. तुमच्या कुंडली चांगल्या ज्योतिषाकडून तपासा आणि लग्नापासून जर शनी सहाव्या, आठव्या, बाराव्या घरात शनी नसावेत, या ठिकाणी शनी जर असतील तर परिणाम कमी होतील, नकारात्मक रिझल्ट तुम्हाला मिळतील. जर शनी या चार स्थानी नसतील तर शनी बलवान समजले जातात, चांगले परिणाम मिळतात, मार्गी अवस्थेत उत्तम लाभ आपल्याला मिळतात. शनिदोष कमी करण्यासाठी तुम्ही ओम शन शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. शनिवारी शनी चालिसा वाचावी. हनुमान मंदिरात जाऊन हनुमानाचे दर्शन घ्यावे. जर शनी जर आपल्या कुंडलीत नीचस्थ स्थानी असेल, म्हणजे सहाव्या, आठव्या आणि बाराव्या घरात, तर शनिवारी काळा आणि निळा रंग तुम्ही टाळायचा आहे. मेष राशीच्या जातकांसाठी अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जुलै दोन हजार सव्वीस हा काळ महत्त्वाचा, प्रगतीचा, बदलांचा आणि अनेक संधींचा काळ ठरणार आहे. योग्य प्रयत्न प्लस शनीची कृपा हे मिळून तुम्हाला मोठ्या यशाकडे घेऊन जातील. उपाय करा, मेहनत करा आणि संयम ठेवा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.